युसुफ मेहर अली सेंटर येथे सामाजिक सलोखा दिवस संपन्न.
भुजमधल्या महिलांनी बनवलेली आहे. त्या प्रकारच्या महिला ह्या त्या ठिकाणी काम करतात. तर त्या ठिकाणचं आहे. आठवले साहेबांना जसं भुजला एकदा, कारण तिथे
युसुफ मेहर अली सेंटर स्मृती दिवस निमित्त त्यांना शतशत अभिवादन. सामाजिक सलोखा दिवस माननीय श्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या उपस्थितीत पार पडला.
जिन्होंने जगा दी थी मुंबई की गली गली. क्विट इंडिया का नारा देकर जिन्होंने जगा दी थी मुंबई की गली गली, उनका नाम है यूसुफ मेहर अली. समाजवाद की मूवमेंट सारे देश में आगे आगे चली. समाजवाद की मूवमेंट सारे देश में आगे आगे चली, क्योंकि उनके नेता थे युसुफ मेहर अली. तर आज या ठिकाणी त्यांच्या पंच्याहत्तराव्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी युसुफ मेहर अली सेंटरने आयोजित केलेला आहे. मधु मोहिते हे अत्यंत माझे जवळचे मित्र आहेत. युक्रांदमध्ये आणि समाजवादी चळवळीमध्ये ते राहिलेले आहेत.
तर अशातला प्रकार नाही. या जेवढ्या जेवढ्या संस्था आज आमच्याकडे येतात त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं, आता बाबा माझ्याकडे माझा ड्रायव्हर मुस्लिम आहे, दुसरा ड्रायव्हर आपला बौद्ध आहे, तिसरा मरा हा बॉडीगार्ड राजा ढाले असतील, ढसाल असेल, ही नावं ही कायमची कोरली गेलेली आहेत. का जे लढले, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार आहे किंवा आता प्रार्थनेमध्ये झालं, जगाला प्रेम अर्पण करायचं आहे, ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी लढायचं आहे, तर आयुष्यभर लढण्याचं काम जे ज्यांनी केलं ते माननीय आठवले साहेब, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आता सूर्यकांत दलवीपासून आमचे प्रमोद ठाकूर साहेब जे शांतिवन पाहतात, सर्व तुम्ही चळवळीचे नेते आहेत, सगळे इथं जे आलेले ते क्रीम आहे, जे समाजासाठी झटणारे आहे आणि म्हणून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त.
युसुफ मेहर अली यांना अभिवादन करण्यासाठी सामाजिक संघटना आल्या होत्या. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी तारा युसुफ मेहर अली सेंटर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अध्यक्ष नितीन आणेराव यांच्या मार्गदर्शनाखाली मधुदादा मोहिते यांनी प्रस्तावना केली व युसुफ मेहरअली सेंटर गेली अनेक वर्षे सातत्याने शाळांमध्ये मुलींना तसेच गोरगरीब लोकांसाठी सहकार्य मदत करत आहे. मुलींना शिक्षण देण्यापासून ते डॉक्टरांच्या तपासणीपर्यंत युसुफ मेहर अली सेंटरचे कार्य करत आहे. पनवेल रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.